भूम तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळत नसल्याच्या अनुषंगानं शासन आणि विरोधी शासन यांच्या विरोधात भूम गोलाई चौकामध्ये अनोखं आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात चक्क शासन चालक, सत्ताधारी, विरोधक यांचे लग्नविधी लावण्यात आलेत. भूम तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं मराठा आरक्षणाच्या बाबतीत सत्ताधारी आणि विरोधक यांच्या उदासीनतेच्या विरोधात अनोखे आंदोलन करण्यात आले. गुरुवार दिनांक 25 जुलैला सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं सत्ताधारी आणि विरोधकांचा अनोखा अशुभ विवाह सोहळा मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला. यावेळी भूम नगरपालिकेजवळील नागोबा चौकात सुपारी फोडणे आणि हळदी समारंभ पार पडला. तर दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोरील गोलाई चौकात सत्ताधारी आणि विरोधक यांचा विवाह पार पडला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी शासनाला जागे करण्याच्या हेतूनं मराठा समाज बांधवांच्या भावना शासनापर्यंत पोहोचविण्यासाठी अनोखा विवाह सोहळा साजरा केला. यावेळी नवरा नवरीची शहरातील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सकल मराठा समाजातील युवकांनी आणि ज्येष्ठांनी सत्ताधारी आणि विरोधातील नेत्यांचे मुखवटे लावून वऱ्हाडी मंडळीत सहभाग घेतला होता.
रोल आहे या मराठा आरक्षणामध्ये. तुम्ही दोघंही आता सोक्ष मोक्ष लावत नाहीत, म्हणून आम्ही तुमच्या दोघांचं बी लग्न लावलंय. आता दोघ जण आनंदाने नांदा, आनंदाने संसार करा. आता या त्या विधानसभेला तुम्हाला आम्ही दाखवतो. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रतिनिधी गौस शेख, NTV news Marathi, Bhoom Dharashiv.